नमस्कार आणि जय महाराष्ट्र मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो आपल्या Sani Tare YouTube चॅनलवरती. कसं आहे तुम्ही सगळे मजेत ना? आहे हो तुम्ही सगळे मजेत आहेत मित्रांनो. तर आता जस्ट आम्ही चाललो आहे, आता निघालो आहे रिसॉर्टला. सकाळी आम्ही प्लॅनिंग केली की रिसॉर्टला जाऊया, कारण खूप गरम होते. तर चालला तर उत्तोय सोबत आपल्या एरियातली पोरं आहेत. तर बघूया आजचा ब्लॉग कसा होतोय आणि खूप दिवसांनी शूट करतोय. तुम्हीसुद्धा खूप वेट करत असेल ब्लॉगसाठी, त्यासाठीच आपण नवीन ब्लॉग बनवतो आज. आणि चाललोय रिसॉर्टला, आपल्या केळव्यामध्येच नवीन ओपन झाला दामोदर म्हणून, तिथे चाललोय. खास फक्त पोहायला चाललोय आम्ही आणि जेवण वगैरे निघाले सर्व. तर आता कोण कोण सोबत तुम्हाला बघायला भेटेल तुम्हाला, तिथपर्यंत ब्लॉग कंटिन्यू बघा. चला परत आपण निघूया इथून. चला मित्रांनो, आता रेडी वगैरे झालं आहे बघा. आपली इथे सर्व पोरं आहेत, बाकी एक गाडी पुढे 3 गाड्या आहेत, एकूण 9-10 जण आहेत. आपण बघूया आता जाऊन पोहायला भेटतं का. पोहायला नाही दिलं का रिटर्न आहे घरी. हसतो हसतो काय, बघूया चला पुढे जाऊन बघूया, विचारूया देतात की नाही पोहायला, कारण आता जस्ट ओपन झालाय. तर तुम्ही ब्लॉग कंटिन्यू बघा, फुल धमाल करूया आपण ब्लॉगला.
तेव्हा वाटत रे पळावणी भेटणार. हे मी
मित्रांनो जस्ट पोहोचलो. हे बघा, हे दामोदर रिसॉर्ट केळव्यात. आपल्या बॅकग्राऊंड आवाज येतच असेल तर खूप भारी वाटते. तर बघूया आतमध्ये जाऊन आता आपल्याला एंट्री भेटते की नाही ते पोहायला फक्त, आणि जर भेटली तर खूप एन्जॉय करूया मित्रांनो. चला त्यासाठी कंटिन्यू राहा तुम्ही ब्लॉगमध्ये. तर गाईज आम्ही घेतली एंट्री वगैरे भेटली आम्हाला पोहायला मस्त. हे बघा हँड बेल्ट भेटलेत. तर जाऊया आता मध्ये, मस्त खूप एन्जॉय करूया. खूप वर्षांनी आलो मी रिसॉर्टमध्ये आज. मी म्हणजे लास्ट टाइम कधी गेलो मला सुद्धा माहिती नाही, 3-4 वर्षाआधी गेलो होतो. तर आता आपल्या एरियातले पोरं उतू सुद्धा आहे आपल्यासोबत. चला जाऊया मध्ये, मी तर खूप एक्साइटेड मध्ये जायला आणि खूप नाचे वगैरे खूप सारा एन्जॉय करूया. तर गाईज कसं वाटतंय तुम्हाला? या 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 अतरंगी साहेब. <laughs> तो तू कैसा लग रहा है भाई अभी?
बहुत अच्छा. चलो अभी चल चल चल.
चल जाएंगे अभी, नाचेंगे विजेंगे, मौज करेंगे, ऐश करेंगे फुल.
ये ते मोबाईल वगैरे ठेवतो.
जाम का पाणी आहे? येऊ नको पुढे.
तर मित्रांनो खूप एन्जॉयमेंट येते आणि खूप आम्ही पोहतो वगैरे, नाचतो वगैरे, खूप सारा एन्जॉय करतो आम्ही. तर आता चाललो वेवपूलमध्ये, तर बघा ब्लॉग कंटिन्यू, खूप मजा येते. लाईट वगैरे पण मस्त आहेत. हे बघा पाठी दिसते तुम्हाला. तर आता चाललोय वेवपूलमध्ये, चला.
मार मार ए लांब
तर मित्रांनो आता वेव पूल चालू होते, बघूया काय एन्जॉयमेंट येते वेव पूलची. फर्स्ट टाइम एन्जॉयमेंट घेतोय. आता जिथे जाईल तिथे सर्वीकडे वेव पूल चालू आहे, तर इथे पण वेव पूलची हे केलंय. तर आता चालू करताय, 4चं टायमिंग आहे वेव पूलचं. तर आता बघा कंटिन्यू ब्लॉग आणि खूप एन्जॉय केला आम्ही. काय तू काय बोलतोय? खूप एन्जॉय केला आम्ही. आम्ही पण म्हणजे 2-3 तासासाठी झालेत, पण खूप एन्जॉय केलं. असं वाटलं की पूर्ण दिवसच आलो आम्ही. काय बरोबर ना काय? मावळला खाऊन येणार आहे.
1 2 का 4, 1 2 का 4, 4 2 का 1.
आता वेवपूल मधून जाऊन आलो, खूप मजा आली. आता स्लाइडवर चाललोय परत. आता परत आता मोबाईल घेऊन चाललो, मगाशी मोबाईल तो घेऊन गेलो. आता स्लाइडवर मोबाईल घेऊन जाऊया, मस्त शूट कॅप्चर घेऊया. चला तुम्ही सुद्धा ब्लॉग एन्जॉय करा आणि खूप एन्जॉय केला आम्ही. असं वाटलं पूर्ण दिवस आलो, खूप एन्जॉयमेंट करतो.
हो लावला तर त्याला माना सोडून गेली हो लावला तर त्याला.
थांब थांब.
पुढे पडती आम्ही. घे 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 घेऊ का हात दिनो चली हात घे घे.
घुसत रखा. हा
थोडे पाय पाठव. गेला तो गेली खालती गेली. हा आलो भाऊ, थांब 2 मिनिटं. ए पाहू लवकर. उड्या मार मार
पैसा लवकर.
ब्लॉक मध्ये टाकायची त्यासाठी तर याला लागेल. ए पहिले आपली तिघांचं घे.
कोणा खाली
मारला पाहिजे होते. तुझी मारली बघ मोबाईल घेऊन तिथून मारली पाहिजे होती. आता उड्या.
त्याने काहीतरी बोल.
थकलो.
उलटी. भाई टायमिंग झाला आपला, पैसे संपले. चला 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 चला. तर मित्रांनो आता पोहून वगैरे निघालोय. आता समोर आपल्या भाऊची रुपेश भाऊची दाबेलीचं दुकान आहे, तर तिथे चाललं दाबेली घ्यायला. भूक लागले खूप, पोहून वगैरे थकलोय, तर दाबेली वगैरे घेऊया, मग भेटतो तुम्हाला. आता थांबलोय दांडाखाडी बीचवर, तसं दाबेली वगैरे घेतले कारण पोहले सगळे, त्यामुळे भूक लागले सर्वांना, त्यामुळे थोडं खायला वगैरे घेतलं. तर आता खाऊन परत निघूया घरी. तर मित्रांनो आहे तुला हा ब्लॉग खूप आवडला असेल तर हा ब्लॉग आपण इथेच एंड करूया. तर खूप सारा एन्जॉय केला केलं की नाही मित्रांनो? हो. तर आता चला जाऊया आपण घरी. खूप ब्लॉग आवडला असेल तर प्लीज लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि जास्त वाट लावली माझ्या ब्लॉग. <laughs> तर ब्लॉग आवडला असेल तर खूप सारा शेअर करा आणि तुम्ही सुद्धा नक्की व्हिजिट द्या आपल्या दामोदर रिसॉर्टला, खूप भारी आहे. आम्ही कमी वेळात गेलो, खूप एन्जॉय घेतला, पण तुम्ही पूर्ण दिवस जावा, खूप मजा येईल तुम्हाला. तर आता चला आपण खातोय वगैरे, मग भेटूया आपण. चला.